कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाच्या संवाद मेळाव्यासाठी उपस्थित असलेले आपणा सर्वांचे नेते, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष व खासदार सुनीलजी तटकरे साहेब आणि ज्यांच्या उपस्थितीमध्ये आज हा पक्षप्रवेश होतोय ते महाराष्ट्र राज्याचे अन्न व प्रशासन मंत्री आदरणीय नरहरी झिरवळ साहेब, आमदार खोसकर साहेब, या मतदारसंघाचे नेते व रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर शेठ घारे, ज्यांचा आज पक्षप्रवेश होणार आहे, ते शेतकरी कामगार पक्षाचे नेते नारायण डामसे व त्यांचे सर्व सहकारी, व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सर्वच सहकारी कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी, आज नारायण डामसे व त्यांचे सर्व सहकारी, पंचायत समितीच्या माजी उपसभापती, शेतकरी कामगार पक्षाचे अनेक नेते आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत. आणि म्हणून डामसे साहेब, आता आपण काळजी करायचं कारण नाही. आपण विधानसभेला आमच्याबरोबर काम केलेलं आहे, तेव्हा तुम्हाला का आता पक्ष नवीन असं म्हणणं तुम्हाला सवय झालेली आहे. आपण एकत्र विधानसभेला काम केले आणि त्याही पलीकडे जाऊन अनेक वर्ष या जिल्ह्यामध्ये तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली शेतकरी कामगार पक्षाने आपण सुद्धा काही वेळेला जिल्हा परिषदेमध्ये सत्तेमध्ये होतो. आणि म्हणून साहेब, आपण निर्णय घेतला दीड वर्षापूर्वी दोन दोन तारखेला युतीमध्ये जाण्याचा, आणि या मतदारसंघामधून आम्ही सात आठ लोक तुम्ही आम्हाला बोलवलं होतं. आम्ही सुधाकर भाऊंच्या नेतृत्वाखाली आदित्यदादांच्या बंगल्यावर होतो आणि तिथं झिरवाळ साहेब हा निर्णय झाला युतीमध्ये जाण्याचा, आणि तिथे आमच्या दादांचाही शपथविधी झाला आणि आमच्या ताईचाही शपथविधी त्या काळामध्ये झाला. आणि त्या दिवशी आम्ही मुंबईवरून संध्याकाळी घरी आल्यानंतर या मतदारसंघामध्ये या जिल्ह्यामध्ये तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली गेली नव्याण्णव पासून, त्याही आधी काँग्रेस पक्षामध्ये असताना तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत होतो आणि नव्याण्णव पासून साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आम्ही त्यावेळेला नव्याण्णवला ज्यांना आम्ही विधानसभेला साहेब आपण उमेदवारी दिली त्या भाऊंना त्यांच्या नेतृत्वाखाली पंचवीस वर्ष काम केलं. परंतु युतीमध्ये साहेब आपण जाण्याचा निर्णय घेतला आणि आम्ही त्या भाऊंना सोडून ह्या भाऊंच्या बरोबर येण्याचा आम्ही निर्णय घेतला आणि त्या दिवसापासून खऱ्या अर्थी या कामाला सुरुवात केलेली आहे. आणि म्हणून आज या मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये काही युतीमध्ये राहतात आणि आम्ही अपक्ष निवडणूक लढलो आणि म्हणून आमच्यावर आणि आमच्या नेत्यांवर जर कोण बोलणार असेल, हो हो आम्ही लढलो, आम्ही तेवढं साहेबांच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघामध्ये काम केलं होतं. सातत्याने तीस पस्तीस वर्ष एकनाथ धुळे असतील, आम्ही असतात, सुधाकर घारे असतील, ही सारी मंडळी या तालुक्यामध्ये या मतदारसंघामध्ये काम करत होतो. आणि म्हणून हे करत असताना साहेबांनी युतीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला, दादांनी निर्णय घेतला. त्या निर्णयाबरोबर दीड वर्षापूर्वी आम्ही सारे या मतदारसंघातला आम कार्यकर्ता सुद्धा भाऊच्या नेतृत्वाखाली या पक्षामध्ये काम करायला सुरुवात केली. आणि म्हणून साहेब आम्ही विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या त्यावेळेला आपल्याला अनेक वेळा भेटलो. आमचे मित्र सहकारी एकनाथ धुळेंनी सांगितलं की आम्ही उमेदवारी मागितली होती, आम्ही पूर्ण तयारी केली होती, कुठल्याही परिस्थितीत जशी साहेब आम्ही आपण नव्याण्णवची निवडणूक लढलो त्याच पद्धतीमध्ये दोन हजार चोवीसची ही निवडणूक आपण जिंकू शकतो असा आत्मविश्वास आम्ही आपल्याला दिला होता. परंतु युतीच्या या जागा वाटपामध्ये आपण जागा सोडू शकला नाहीत. आम्हाला खात्री होती, जसं काही आपल्या मतदारसंघांमध्ये आपल्या वाट्याला जागा आल्या होत्या त्या काही मतदारसंघामध्ये शिंदे गटाने तिथे युतीचा धर्म न पाळता काही उमेदवाऱ्या तिथं उभ्या केल्या आणि आपणही काही यांना उमेदवाऱ्या दिल्या. परंतु आमच्या मतदारसंघामध्ये जर सुद्धा भाऊला आपण घड्याळ दिला असता तर ह्याला आम्ही वीस ते पंचवीस हजार मतांनी मागे टाकला असता, हे तेवढं सत्य होतं. आणि म्हणून आम्ही साऱ्यांनी निर्णय घेतला. साहेब आपण आम्हाला सांगितलं नाहीत की तुम्ही इकडे चला आणि अपक्ष भरा म्हणून. एक जरी साहेब आपण खोपोलीमध्ये फोन केला असता, मसूरकर साहेबांनी मी बघितलं आता आलेले आलेत, एक जरी साहेब तुम्ही फोन केला असतात खोपोलीमध्ये तर खोपोली एवढी मागे गेली नसती.
साहेबांचा फोन मला आला होता आदल्या दिवशी, अशोक काय परिस्थिती आहे तुमची? बोलो साहेब आम्ही पूर्ण ताकदीने येऊन निघालेलो आहोत. या कर्जत तालुक्यामध्ये सुद्धा भाऊ अपक्ष जरी निवडणूक लढत असेल तरी एकही मतांनी मागे जाणार नाही. पाच ते सात हजार मतांनी आम्ही या तालुक्यातून पुढे राहू असा आत्मविश्वास साहेब आपल्याला आम्ही दिला होता. परंतु हे करत असताना या तालुक्यामधून साहेब एक हजार मताधिक्याने आम्ही पुढे राहिलोय. उमेदवार शिंदे गटाचा तुमचा सहकारी मित्र आलाय, परंतु आम्ही ह्या तालुक्यामध्ये एक हजार मतांनी पुढे आहोत आणि एक पेटी आमची सुधाकर घारेंच्या ग्रामपंचायतीमधली फोडली नाही, तिच्यामध्ये आमची हजार मतं होती, म्हणजे दोन हजार मतांनी या तालुक्यामध्ये आम्ही पुढे आहोत. जे एकोणतीसशे कोटीच्या बढाया मारतात, काय एकोणतीसशे कोटीचा आम्ही विकास केलाय, काय परिस्थिती आहे, काय परिस्थिती तालुक्यामध्ये? साहेब नगरपालिकेमध्ये सर्व जनता रस्त्यावर उतरली. आज एबीसीबीचा प्रश्न करता शहरामध्ये भेडसावतोय, लाईट सतत जाते, पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. नुसते पुतळे उभे केल्यामुळे शहराचा विकास होत नाही. जनतेला ज्या सुविधा पाहिजेत, पाणी, वीज हे प्रामुख्याने प्रश्न या शहराचे प्रलंबित आहेत. आणि म्हणून उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांना मी सांगणार आहे की आप, आपण आज परत आपण आपण स्वगृही परत आलेलो आहोत. आज तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली गेले तीस पस्तीस वर्ष आम्ही सारे मंडळी आपण काम करतोय साहेबांच्या बरोबर. आणि म्हणून मी काय जास्त बोलणार नाही, परंतु साहेब आता आम जनतेच्या वतीने मगाशी घारेंनी आमच्या आपल्या एकनाथ धुळेंनी सांगितलं की काही झालं तरी आता आम्हाला सुधा भाऊला आपण निर्णय घ्या, निर्णय घ्यायची वेळ आलेली. आज युतीमध्ये युतीचा धर्म पाळत नाही म्हणून बोलायचं आणि आमच्या नेत्यांवरती टीका करायची. अरे तुम्ही कुठे होतात, कुठे होतात तुम्ही, कुठून कुठून आलात, कुठून कुठून आलात? आम्ही कुठल्या पक्षात गेलेलो नाहीत, कुठल्याच पक्षात गेलेलो नाहीत. आणि म्हणून ज्या तटकरे साहेबांवर टीका करता त्या तटकरे साहेबांनी या रायगड जिल्ह्यातले अनेक पक्ष संपवलेत, अनेक. काँग्रेसपासून आम्ही पाहतोय, अंतुले साहेबांपासून पाहतोय, अंतुले साहेबांपासून पाहतोय, अनेक पक्ष संपवलेत. आणि म्हणून तुम्ही जर याच्या पुढे गेल्या सहा महिन्यामध्ये आम्ही अपक्षच होतो, आता आम्ही घड्याळात आहोत, आता आमच्या घड्याळात आम्ही आलेलो आहोत. आता याच्या पुढे जर तटकरे साहेबांवरती आदिताईवरती जर बोलण्याची भाषा वापराल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या कर्जत खालापूरमधला रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. एवढं ज्या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.